baba आणि अर्णवमध्ये झालेत वाद, राकेशने केली ईश्वरीकडे मागणी. tu hi re maza mitwa या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये राकेशने ईश्वरीकडे लवकर लग्न व्हावं अशी मागणी केली आहे. यावर ईश्वरीने घरातले मोठे जो निर्णय घेतील तोच निर्णय मान्य करावा असे सांगितलं आहे. यावर राकेशने तिला प्रत्युत्तर केलं आहे की तुम्हाला लवकर लग्न करायचं नाहीये का? त्यामुळे ईश्वरीसमोर आता प्रश्न उभा राहिला आहे. तर दुसरीकडे अर्णव कार ड्रायव्हिंग करत असताना चिखल बाबांच्या अंगावर ओढतो आणि बाबा अर्णववर रागवतात. त्यामुळे त्या दोघांमध्ये आता वाद सुरू झाले आहेत. तर ईश्वरीचे बाबा आणि अर्णव यांचे वाद ठरतील का ईश्वरी आणि अर्णवच्या नात्यातील दुरावा? राकेशचं सत्य येईल का ईश्वरीच्या समोर? आणि ईश्वरीच्या मनात नक्की अर्णवबद्दल आहे का भावना? हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.